दहिगाव या गावात एका 35 वर्षीय तरुणाला गावातीलच एकाने काही एक कारण नसताना त्याच्याकडे पाहून शिवीगाळ केली आणि तो बोलायला लागला तेव्हा त्याला जीवेठार मारून टाकण्याची धमकी दिली. तेव्हा 35 वर्षीय तरुणाने दहिगाव गावातील एकाविरुद्ध yawal पोलिसात तक्रार दिली आहे. दहिगाव या गावातील रहिवासी चंद्रकांत संतोष न्हावी वय 35 वर्ष हा तरुण दहिगाव गावातील नावरे रस्त्याने रोडावर जात होता. तेव्हा त्याच्याकडे पाहून भालचंद्र श्रीराम पाटील याने शिवीगाळ केली. तेव्हा चंद्रकांत न्हावी यांनी भालचंद्र पाटील याला विचारणा केली की तू माझ्याकडे पाहून का शिवीगाळ करीत आहे? याचा राग येऊन भालचंद्र पाटील यांनी त्याला परत शिवीगाळ करून तुला जीवे ठार मारून टाकेल अशी धमकी दिली. तेव्हा चंद्रकांत न्हावी यांनी थेट yawal police Thane गाठले आणि yawal police ठाण्यात काही एक कारण नसताना आपल्याला शिवीगाळ करून ठार मारण्याची धमकी दिली म्हणून भालचंद्र पाटील याच्या विरुद्ध yawal पोलिसात तक्रार नोंदवली आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस 5ची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.